डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
या देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे अनुदार असे उद्गार काढले, ज्या पद्धतीनं आणि ज्या कृतज्ञतेच्या भावनेनं त्यांनी ते उद्गार काढले, त्याचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बाबासाहेबांवर प्रेम करणारे त्यांचे अनुयायी आम्ही मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आंबेडकर, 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 आंबेडकर अशी रट लावून तुम्ही लोक जेवढा वेळ घालवता, तेवढ्या वेळा परमेश्वराचं नाव घेतले तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, अशा पद्धतीचा त्यांचा बोलण्याचा उद्देश होता. पण ह्या महोदयांना माहीत नाही, स्वर्ग नरक आजपर्यंत कुणीही बघितलेला नाही. पृथ्वी तलावरला रहिवासी पृथ्वी तलावरच या ठिकाणी मृत पावतो. पण कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये जो अंधकार होता तो दूर करून त्यांचं जीवन प्रकाशमान करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घोर अवमान या तडीपार गृहमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्याचा निषेध हा झालाच पाहिजे या उद्देशानं आम्ही मंडळी या ठिकाणी जमलो. दोन वेळा आयुष्यामध्ये यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून मिळालेल्या राज्यघटनेचा लाभ मिळाला. पहिल्यांदा गुजरातमध्ये त्या ठिकाणी तडीपार म्हणून जे झाले तेही राज्यघटनेच्या तरतुदीत झाले आणि आज देशाचं गृहमंत्रीपद जे भूषवतात तेही भारतीय संविधानाच्या राज्यघटनेच्या माध्यमातूनच स्वीकारतायत, भूषवतायत. पण ह्या माणसाची पात्रताच नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे समजून घेऊ शकतील. आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जे आहे, आज निवडणुका संपलेल्या आहेत, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये सातत्यानं महाराष्ट्रात येऊन शिवशाहू फुले आंबेडकर नावाचा जप करणाऱ्या ह्या गृहमंत्र्याला आज या साऱ्या महामानवांची गरज राहिलेली नाही आणि म्हणून त्याच्या मनामध्ये जे आहे, अंतर्मनात जे आहे ते त्या ठिकाणी होतावर आलेलं आहे. आम्ही जाहीरपणानं त्यांच्या ह्या विधानाचा निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाला जर राज्यघटनेची चाड असेल, डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आदर असेल तर त्यांनी त्यांना गृहमंत्री पदावरून दूर केलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी देखील या ठिकाणी जनतेच्या वतीनं.